श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरातील वाईट शक्ती, नजरदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला चमत्कार भेटेल आणि तुमच्या सर्व समस्या, अडचणी दूर होतील. सर्वात प्रथम लागणारं साहित्य म्हणजे तुरटी, पाणी, स्प्रे बॉटल. एका पातेल्यात पाणी घालून उकळून घ्यावे. उकळत्या पाण्यात फटकी म्हणजेच तुरटी पाच मिनिटे उकळून घ्या. पाणी थंड झाल्यावर ते गाळून स्प्रे बॉटलमध्ये भरा. सकाळी सूर्योदय झाल्यावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, बाल्कनीमध्ये, लॉफ्ट आणि जिथे उजेड येत नाही अशा ठिकाणी हे पाणी स्प्रे करावे. देवाचा जप किंवा श्री स्वामी समर्थ यांचा मंत्र म्हणत घरात पाणी शिंपडावे. पुढील तीन दिवस हेच पाणी फरशी पुसण्यासाठी वापरावे. फरशी पुसताना आतून बाहेरच्या दिशेने पुसून पाणी बाहेर टाकावे. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा कायमची दूर होते. कुटुंबातील सदस्यांमधील वादविवाद कमी होतात. घरात शांतता टिकून राहते आणि घर प्रसन्न होते. काम आणि अभ्यासातही मन लागू लागते. घरातून बाहेर पडण्याची इच्छा कमी होते. हा उपाय खर्चिक नाही आणि सोपा आहे. तुम्हाला जर नकारात्मक ऊर्जेचा त्रास जास्त होत असेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा करू शकता. जर तुम्हाला त्रास कमी असेल तर तुम्ही हा उपाय तीन आठवड्यातून एकदा करू शकता. त्रास नसेल तर तुम्ही हा उपाय महिन्यातून एकदाही करू शकता. काळी जादू करणी कशी ओळखायची त्याचे लक्षणे आणि उपाय पाहूया. हा उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता.
आणि घरात शांतता टिकून राहते. घरात नियमितपणे स्वच्छता ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.